नमस्कार, जय शिवराय. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीचे निकाल कालच आले आणि त्या माध्यमातून महायुती सरकारला भरघोस मतदान होऊन आणि त्यांचे उमेदवार निवडून आले. नक्कीच त्यांचं सरकार येईल हे स्पष्ट आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे पुढील पाच वर्ष सत्ता असणारे किंवा पुढील पाच वर्ष सत्ता करणाऱ्या सर्व सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, जे महाराष्ट्राचा विकास करणार आहेत किंवा महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार, त्या सर्वांना या संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून आम्ही शुभेच्छा देतो. परंतु जे सत्तेवर बसतील, जे सत्तेत येतील त्यांना नक्कीच एक गोष्टीची आठवण करून देतो की या महाराष्ट्राने, या मराठी मातेने, या मराठी माणसाने, या गिरणी कामगाराने तुमच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला. त्यामुळे गेल्या काळात ज्या काही चुका केल्यात, गेले अडीच वर्षात ज्या चुका तुमच्याकडून झाल्यात, नक्कीच सुधारण्यासाठी पुन्हा एकदा संधी मात्र या मराठी जनतेने तुम्हाला दिलेली आहे आणि त्या नक्कीच आपण सुधराल अशी अपेक्षा आहे. आणि त्यातला प्रामुख्याने एक प्रश्न म्हणजे गिरणी कामगारांचा. ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर काढण्याचं षडयंत्र मागील अडीच वर्षात केलं गेलं आणि त्या माध्यमातून शेलू वांगणी या ठिकाणी घरांची घेण्याकरता फोन कॉल किंवा ज्या पद्धतीने ते संपूर्ण एक प्रक्रिया राबवण्यात आली, नक्कीच त्याचा आम्ही वेळोवेळी निषेधही केलेला आहे. म्हाडा कार्यालयामध्ये जाऊन, ते चड्डा बिल्डरच्या इथे जाऊन, त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथून लाईव्ह करून आम्ही लोकांसमोर सगळ्या गोष्टी निदर्शनास आणल्या आणि त्यानंतर खडबडून प्रशासनही जागं झालं, म्हाडाही जागं झालं. म्हाडाने त्यानंतर नक्कीच त्या बिल्डरला नोटीस काढल्या आणि हा सर्व प्रकार नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळ गिरणी कामगारांसाठी सर्वोत्परी जे करता येईल, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष करणार ही संयुक्त मराठीची ठाम भूमिका आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या प्रथम अधिवेशनामध्ये किंवा जी तुमची प्रथम मंत्रिमंडळ बैठक होईल त्यामध्ये गिरणी कामगारांच्या प्रश्नावर प्रामुख्याने चर्चा व्हावी ही संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून सर्व गिरणी कामगारांनी वारसांची एक अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर माझ्या गिरणी कामगार वारसांना नक्कीच एक विनंती करेन की सरकार कोणाचंही आलं असतं तरी संघर्ष हा अटळच आहे, कारण आजचा विषय नाही, गेले बेचाळीस वर्ष गिरणी कामगार संघर्ष करतोय आणि त्या माध्यमातून सर्व प्रमुख राजकीय पक्षांची सत्ता येऊन गेल्यात. त्यामुळे भरघोस असं काम किंवा गिरणी कामगारांसाठी ठोस निर्णय घेण्याची धमक किंवा तो प्रयत्न कोणी करतानाही दिसला नाही आणि त्यामुळे आपल्याला संघर्ष अटळ आहे. आणि त्यामुळे आत्ता ज्या काय गेल्या काळात आपल्याकडूनही चुका झाल्यात, प्रामुख्यानं वांद्रेसारख्या ठिकाणी एक चौदा दिवसीय आंदोलन होऊन सुद्धा ज्या पद्धतीने गिरणी कामगारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं किंवा गिरणी कामगार वारसांना जाणीवपूर्वक तिकडे दुर्लक्ष करण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलं, हे अत्यंत दुर्दैव होतं. खरं तर आज गिरणी कामगारांचा प्रश्न निवडणुकीपूर्वी एक आंदोलन उभं झालं होतं आणि त्याला जर गिरणी कामगारांनी साथ दिली असती तर नक्कीच प्रश्न आज बदललेला असता किंवा त्या विषयाचं चित्र बदललेलं असतं.
परंतु हरकत नाही, आत्ता नक्कीच त्या गोष्टींचा विचार करून माझ्या सर्व गिरणी कामगार वारसांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त गिरणी कामगार आणि वारस म्हणून आपण यापुढे नक्कीच लढलं पाहिजे. संघटना, संस्था, युनियन असतील किंवा अन्य राजकीय पक्ष असतील, आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने काम करतात, परंतु जोपर्यंत गिरणी कामगारांना न्याय कोण देईल हा जर प्रश्न पुढे येत असेल तर त्यावेळी मी प्रामुख्याने सांगतो की गिरणी कामगाराला न्याय हा फक्त गिरणी कामगारच देऊ शकतो. जर गिरणी कामगारांनी ठरवलं, वारसांनी ठरवलं आम्ही एकत्रित येणार, बस त्या दिवशीपासून गिरणी कामगारांच्या प्रश्नाला खऱ्या अर्थानं मार्गी लागायला सुरुवात होईल. नवीन येणाऱ्या सरकारलाही संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून आम्ही एक विनंती म्हणा किंवा एक इशाराही देतोय की आपण जर गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत सकारात्मकता दाखवली नाही आणि मुंबईमधला जर अधिकार गिरणी कामगारांचा अबाधित ठेवण्यात आपण अपयशी पडत असेल तर प्रकर्षान विरोध संयुक्त मराठी मुंबई चळवळ गिरणी कामगार आणि वारसांना घेऊन करणार आणि त्यामुळे आपण तो प्रश्न सोडवाल, गिरणी कामगारांना आपला मुंबईतील हक्क द्याल, हीच आपल्याकडून एक अपेक्षा आहे. आणि गिरणी कामगार आणि वारसांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपल्याला प्रकर्षाने या प्रश्नाकडे मार्गी लागावं लागेल. थोडे थोडे गोष्टी करून किंवा छोटं छोटं योगदान देऊन आता सर्वस्व अर्पण करून या लढ्यात उतरावं लागेल. नक्कीच न्याय आपल्याला मिळेल, कारण गेले सहा महिनेच आपल्याकडे होते संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून, त्याच्यातही दोन इलेक्शन आली, त्याच्यामुळे दोनदा आचारसंहिता त्याच्यामध्ये आल्या. परंतु आता सरकारला कोणाचंही असलं, कोण आहे नेता, कोण उद्या गृहनिर्माण मंत्री बनेल, कोण उपमुख्यमंत्री असेल, कोण मुख्यमंत्री असेल, याच्याशी आम्हाला देणे घेणे नाही. आमचा जो लढा आचारसंहितेपूर्वी आम्ही थांबवलेला आहे तोच लढा इथून कंटिन्यू होईल आणि गिरणी कामगारांना न्याय कसा मिळेल, मुंबईमधला अधिकार आणि ज्या लोकांना आजपर्यंत काही गोष्टीमुळे अर्ज करता आले नाहीत त्यांचे अर्ज कसे भरून घेता येतील, ह्या दोन गोष्टींच्यावर प्रामुख्यानं, बाकी अन्य विषय आहेत गिरणी कामगारांचे, परंतु हे दोन विषय प्रामुख्यानं कसे सोडवता येतील याच्यासाठी संयुक्त मराठी मुंबई चळवळ नक्कीच प्रकर्षाने प्रयत्न करेल.